कोकणच्या समुद्र किनाऱ्याबद्दल तर आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे, पण आज आपण तळ कोकणातल्या देवगडमधील कुणकेश्वर देवस्थानाची माहिती ऐकणार आहोत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यात कुणकेश्वर हे शंकराचं स्थान आहे. यालाच दक्षिण कोकणची काशी म्हणूनही ओळखलं जातं. कणकवलीपासून सुमारे 55 ते 60 किलोमीटरवर हे स्थान आहे. या स्थानाबद्दल दोन दंतकथा सांगितल्या जातात. एका गवळ्याची गाय अचानक दूध कमी देऊ लागल्याने त्याला शंका आली की दूध नेमकं जातं कुठे, म्हणून त्याने गायीवर पाळत ठेवायला सुरुवात केली. त्यावेळी त्याच्या असं लक्षात आलं की गाय ठराविक वेळी एका ठिकाणी जाऊन पान्हा सोडते. त्या ठिकाणी त्याने कुऱ्हाडीने वार केला असता भळाभळा रक्त येऊ लागलं आणि तिथल्या शिवलिंगाचा शोध लागला. एक आणखीही कथा अशी सांगितली जाते की एक इराणी व्यापारी या मार्गाने समुद्रातून जात असताना भयानक वादळ झालं. त्याला जीव वाचवण्यासाठी कोणताच पर्याय दिसत नव्हता. त्यावेळी अचानक त्याला एका दिव्याचा प्रकाश दिसला. ते देवाचं स्थान असावं अशी शंका त्याच्या मनात आली आणि मनातल्या मनात त्याने त्या देवाला जीव वाचवण्यासाठी प्रार्थना करायला सुरुवात केली. तिथे जो देव असेल त्याचं भव्य मंदिर मी बांधेन असा नवस देखील केला. वादळ शांत झालं. त्या व्यापाऱ्याचा जीव वाचला. त्याने शब्द दिल्याप्रमाणे हे मंदिर बांधलं आणि पूर्ण झाल्यावर त्याच्या कळसावरून उडी मारून जीव दिला, जेणेकरून देवाच्या पायाशी आपल्याला राहता येईल असा त्याचा विचार होता. अशीही एक कथा सांगितली जाते. इथे समुद्रात 99 शिवलिंगे कोरलेली आहेत, जी ओहोटीच्या वेळी दिसतात. ही पांडवांनी कोरलेली आहे अशी लोकांची श्रद्धा आहे. सतत समुद्राच्या पाण्याखाली असून सुद्धा त्यांची म्हणावी तितकी झीज झालेली नाही हे वैशिष्ट्य आहे. शके 55 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी कान्होजी आंग्र्यांकरवी या मंदिराचा जीर्णोद्धार केल्याचे पुरावे आढळतात. मंदिराच्या पूर्व दिशेला एक लेणी आढळली. यात अनेक कोरलेल्या मूर्त्या देखील सापडल्या आहेत. मुळात कोकणात लेण्या फार कमी असल्यामुळे याबद्दल संशोधन सुरू आहे. 1960 साली शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांनी देखील या मंदिराला भेट देऊन चिकित्सक पाहणी केली होती. जवळच एक नारायणाचं मंदिर आहे. या मंदिरातील नारायणाची मूर्ती ही दुर्मिळ आहे. याच्या प्रभावळीत दशावतार कोरल्याचं बारकाईने पाहिल्यास दिसून येतं. या मंदिरासमोर एक लाकडी खांब आहे, त्याला ढाल काठी असं म्हणतात. यामुळे वाऱ्याची दिशा कळते. कुणकेश्वर मंदिराच्या दक्षिणेला समुद्राजवळ एक तलाव आहे. मात्र समुद्राजवळ असून सुद्धा याचं पाणी गोड आणि पिण्यायोग्य आहे.
आकाशातून या मंदिराचं चित्रण केल्यास समुद्राने कवटाळून घेतल्यासारखं दिसतं. शिवरात्रीच्या वेळी 3 दिवसांची मोठी यात्रा इथे भरते. पंढरपूर आणि kunkeshwar या दोनच स्थानांचा उल्लेख श्री क्षेत्र असा केला जातो. रम्य समुद्रकिनारी समुद्राच्या खळाळणाऱ्या लाटांच्या कवेत असलेल्या या मंदिराला यावेळच्या कोकण दौऱ्यात भेट द्यायला विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करून शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.